रेकी लेवल 1 शिकल्यानंतरचा आपण ऑनलाईन रेकीचा क्लास घेतोय. रेकी आणि त्याचा 7 चक्रांचा अभ्यास. तर रेकी लेवल 1मध्ये तुम्हाला 4 चक्रांची दीक्षा मिळालेली आहे. 4 चक्र ते आहेत <clears throat> कुठले सांगता येईल का तुम्हाला? आरोही किंवा रुपाली? तर ते चक्र मी तुम्हाला सांगते. सहस्त्रहार चक्र, आज्ञाचक्र, थ्रोट चक्र जे आपल्याबरोबर कंठाच्या मध्यस्थानी आहे आणि अनाहत चक्र छातीच्या मध्यस्थानी. या 4 चक्रांना तुम्हाला रेकीची दीक्षा मिळते आणि ह्या चक्रांचा आणि तुमच्या म्हणजे पंचतत्वांचा असलेला संबंध. तर आता तुमचं शरीर हे तयार झालेलं आहे, हे 7 चक्र आहेत, त्याच्याबरोबर आहेत पंचतत्व. पंचतत्वांशी संबंधित आहे आपल्या चक्र, त्याची जागृती. तर वैश्विक शक्तीद्वारे काय होतं, रेकीची जेव्हा तुम्हाला मास्टर करणं दीक्षा मिळते तर त्यावेळेस तुमच्या चक्रांमध्ये जागृती व्हायला लागते. तर त्यातलं पहिलं चक्र आहे ते मूलाधार चक्र, जे अतिशय गुप्तस्थानी आहे, आपल्या माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ आहे, गुदद्वारजवळ ते रेकी मूलाधार चक्र आहे. अर्चना, आत्ता आपण क्लास घेतोय, तर मला असं वाटलं तू विचारली, बाकीचे पण विसरली म्हटलं आता अर्चना, बाकीचे जॉईन झाले म्हणून मी तुला फोन लावला.
हा. हा, चालेल चालेल.
तर आत्ता आपला रेकॉर्डिंग पण सुरू आहे. तर याच्यामध्ये 7 चक्रांची माहिती मी देते आणि त्याच्यामध्ये पंचतत्वांशी त्यांचा असलेला संबंध.
हा.
तर रेकीची दीक्षा एक दिलेली आहे मी तुम्हाला, तर त्या दीक्षेमध्ये तुम्हाला 4 चक्रांना अट्युनमेंट मिळाली आहे, म्हणजे जागृती झालेली आहे. आणि उरलेले 3 चक्र आणि परत आत्ताचे 4 चक्र अशी रेकी लेवल 2मध्ये तुम्हाला दीक्षा मिळते. आता आपण बघूया शरीरामधलं पहिलं चक्र जे आहे मूलाधार चक्र. ते चक्र आहे आपल्या माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ, अतिशय गुप्तस्थानी हे चक्र आहे आणि हे चक्र आहे पृथ्वी तत्वाशी संबंधित. तर असं आज मंगळवार आहे, तर मंगळवारी सहसा आपण मूलाधार चक्रावर साधना करतो. तर मूलाधार चक्राची देवता आहे ती आहे श्री गणेशा. तर गणपती बाप्पांचं स्मरण करून आपण ह्या चक्रावर साधना करतो. अर्चना, प्लीज स्पीकर ऑफ करशील तुझा. तर मूलाधार चक्रावर आपण साधना करण्यासाठी म्हणजे समजा तुमचे निर्णय सक्षम नसतील, तुमचे निर्णय सतत बदलत असतील किंवा नकारात्मक तुम्हाला विचारसारखे डोक्यात येत असतील किंवा तुमच्या रक्तधातूमधला एखादा घटक कमी होत असेल किंवा तुमच्या कमरेखालचा भाग कुठे पायसारखा दुखत असेल, तर त्यावेळेस समजायचं आहे की तुम्हाला मूलाधार चक्रावर काम करणं खूप गरजेचं आहे. मूलाधार चक्रावर रेकी घ्यायची आहे.
किंवा आपण कॉन्फिडंट नसतो. एखाद्या वेळेस आपण म्हणजे काही करायला गेलो, म्हणजे मुलींच्या बाबतीत म्हणू शकतो की एक्झामला गेल्या तर त्या कॉन्फिडंट नसतात की आपला अभ्यास झाला आहे की नाही, किंवा तुमच्या बाबतीत म्हटलं की तुम्ही एखादी गोष्ट करायला घेतली तर ती कॉन्फिडंटली आपण करू शकत नाही पूर्ण, तर त्यावेळेस समजायचं की ह्या चक्रावर मला काम करण्याची गरज आहे. तर खूप महत्त्वाचं असं हे पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र आणि त्याचा बीजमंत्र लम आहे. तर मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पांना नमस्कार करून त्यांचं स्मरण करून आपण ह्या चक्रावर रेकी घेतो आणि आपण कल्पना करतो की आपल्या शरीरामध्ये असलेला अस्थिधातू म्हणजे सगळ्या हाडांना, पेशींना आपण बळकटी देण्याचं काम करतो रेकी ऊर्जेद्वारे आणि त्यावेळेस ती ऊर्जा आपल्याला भरभरून जाणवायला लागते. तर असं हे महत्त्वाचं चक्र आहे, पहिलं चक्र मूलाधार चक्र. आणि ज्यावेळेस आपण सातत्याने रेकी घेतो किंवा लमचं उच्चारण करतो त्यावेळेस तिथे कंपनं तयार होतात आणि ते कंपनं तयार होऊन पृथ्वी तत्व सक्षम होतं. मग पृथ्वी तत्व म्हणजे पृथ्वी ग्रहाशी संबंधित. तर पृथ्वी ग्रह हा खूप महत्त्वाचा आहे. ज्यांना कॉन्फिडन्स कमी असतो, सतत नैराश्य असतं, भीती असते, त्यांना आपण सांगतो की तुम्ही तुमच्या आहारामध्ये लाल रंगाच्या भाज्या जास्त घ्या किंवा फळं घ्या किंवा आपण म्हणतो की बीट वगैरे आहे, सॅलडचे प्रकार, किंवा लाल रंगाची कडधान्य जशी मटकी आहे, नाचणी आहे, कुळीथ आहे, तर हे आपण सजेस्ट करतो त्यांना घेण्यासाठी. आणि त्याचबरोबर अशा लोकांनी मातीमध्ये काम करायचं, म्हणजे झाडं लावणं कुंडीमध्ये वगैरे. तर त्यावेळेस काय होतं की मूलाधार चक्र सक्षम व्हायला मदत होते. जेव्हा तुम्ही मातीमध्ये हात घालता तर एक खूप छान तुम्हाला अनुभव येतो. तर म्हणून असं प्रिफर्ड आहे की जर आपलं डोकं आपल्याला शांत ठेवायचं असेल, आपल्याला कॉन्फिडन्स पाहिजे असेल, नेहमी आवर्जून मातीमध्ये काम करायचं. तर जसं लहान मुलांना पण आपण मातीमध्ये लहानपणी ते खूप खेळतात मातीत वगैरे, आणि आपल्याला माहिती असतं की त्यांचं जर कॅल्शियम कमी झालं तर ते माती खातात. तर म्हणजे असा हा संबंध आहे आपल्या रक्तधातूशी मूलाधार चक्राचा. तर हे पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. आता दुसरं चक्र आहे ते आहे स्वाधिष्ठान चक्र, नाभीच्या 4 बोटं खाली. तर ते जलतत्वाशी संबंधित आहे, जलतत्व आणि चंद्रतत्व. मग चंद्रग्रहाचे आपण आभार मानतो आणि ह्या चक्राची देवता आहे ती आहे ब्रह्मदेव आणि वरुण देवता. त्यांना आपण स्मरण करून ह्या चक्रावर काम करतो. आणि इथलं बीजाक्षर आहे ते वम आहे आणि याचा दिवस आहे तो बुधवार आहे. बुधवारी आपण जलतत्वाचे आभार मानतो. मग जलतत्वाचे आभार म्हणजे ह्या आपल्या पवित्र धरणी मातेवर असलेल्या पवित्र नद्या, सगळ्या नद्यांचे आपण आभार मानतो. आणि मग त्या जलतत्वाचा संबंध आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी आणि शरीराच्या शुद्धीकरणाशी याचा संबंध आहे. जर स्वाधिष्ठान चक्रामध्ये तुम्ही बघाल तर तुमची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे, एक्सक्रेटरी सिस्टीम आहे, विसर्जन क्रियेशी संबंधित.
तर विसर्जन क्रियेमधले बरेचसे अवयव सगळे ह्या चक्रामध्ये आहेत. आणि जर आपलं जलतत्व बिघडलं तर मग किडनी स्टोन होतात, मग विविध त्रास होतात, पाईल्सचे त्रास होतात. तर म्हणून जलतत्वाला सक्षम करणं खूप गरजेचं आहे. नेहमी पाणी पित राहायला आपण सजेस्ट करतो की पाणी पित राहा. आणि तसंच चंद्रग्रहाशी, म्हणजे चंद्र हा ग्रह तुमच्या मनाशी संबंधित आहे. मग चंद्रग्रह आणि चंद्रनाडी म्हणजे डाव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळते. जशी उष्णता गरजेची तशी शीतलता पण गरजेची, डाव्या बाजूची नाकपुडी. <clears throat> तर चंद्रग्रहाचे आपण आभार मानतो आणि चंद्र आणि जलतत्वाचा जवळचा संबंध. तर ज्याप्रमाणे चंद्र बघून आपल्याला शीतलता वाटते किंवा आपण चंद्रप्रकाशात बसलो की आपल्याला खूप छान वाटतं, तसंच जल आपण जेव्हा पाणी भरपूर पितो तेव्हा आपल्याला एक छान शीतलता मिळते आपल्या शरीराला. <clears throat> असं हे महत्त्वाचं तत्व आहे जलतत्व, आणि ते सक्षम करतो आपण बीजमंत्र वमद्वारे. <clears throat> जर कोणाला आता इथल्या अवयवांचा काही त्रास असेल तर सातत्याने काय करायचं, वमचं उच्चारण करायचं आणि जलतत्वाचे आभार मानायचे. त्याद्वारे आपल्याला काय होतं, तिथले त्रास कमी व्हायला मदत होते. आता शरीरातलं मध्ये तिसरं चक्र आहे ते आहे मणिपूर चक्र. ते आहे नाभीच्या 4 बोटं वरती. ते आहे अग्नितत्वाशी संबंधित. अग्नितत्व म्हणजे सूर्यतत्व. सूर्यनारायणांचे आपण आभार मानतो आणि त्याद्वारे आपल्याला त्यांचे भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात. जेव्हा आपण आपल्या अग्नितत्वाची काळजी घेतो त्यावेळेस अर्धे अधिक आजार आपल्याला होतच नाही. म्हणजे आपण जर अग्नितत्व बिघडलं असेल तर बरेचसे आजार होतात, पण अग्नितत्वाची जर आपण काळजी घेतली, विचारपूर्वक अन्न ग्रहण केलं तर आपल्याला आजार पण येतच नाही जवळपास. म्हणून आपला अग्नितत्व म्हणजे सूर्यतत्व, सूर्यनाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, तिचे आपण आभार मानतो ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळते. आणि त्याकरता आपण रेकी शिकल्यानंतर आपण खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करायला लागतो की ज्याच्यामध्ये भरपूर ऊर्जा आहे असेच पदार्थ आपण खातो. तर हे आहे आपलं मणिपूर चक्र आणि याची अधिदेवता आहे ते श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. त्यांचं स्मरण करून आपण ह्या चक्रावर रेकी घेतो. आणि इथलं बीजाक्षर आहे ते रम आहे. जेव्हा आपण सारखं रम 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 म्हणतो त्यावेळेस अन्नमय कोश आपला खूप छान काम करायला लागतो. आणि परत ह्या चक्राचा संबंध आहे तो रामरक्षा स्तोत्र जनरली सगळ्यांना माहिती आहे. तर रामरक्षा स्तोत्रामध्ये रम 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 खूपदा आहे. नक्कीच तुम्ही ऐकला असेल रामरक्षा स्तोत्र.
तर जेव्हा रामरक्षा स्तोत्र आपण सातत्याने म्हणतो किंवा रम रमचं उच्चारण करतो त्यावेळेस आपला अन्नमय कोश व्यवस्थित काम करायला लागतो. तर असं हे रहस्य त्या रामरक्षा स्तोत्रामध्ये आहे. आणि त्या जेव्हा आपला मणिपूर चक्र जेव्हा आपलं खूप छान काम करतं, म्हणजे आपण विचारपूर्वक अन्न ग्रहण करतो त्यावेळेस आपली प्राणऊर्जा पण छान राहते, विसर्जन पण व्यवस्थित होतं आणि आपल्याला वरचं औषध कुठलेच घ्यायची गरज पडत नाही. तर असं खूप छान महत्त्वाचं हे चक्र आहे जे सूर्यग्रहाशी संबंधित आहे. आणि पुढचं चक्र आहे ते हे अनाहत चक्र, ते आहे तुमच्या छातीच्या मध्यस्थानी. तर इथलं तत्व आहे ते वायू तत्व आहे. तर वायू तत्व म्हणजे आपल्या शरीरामध्ये विविध प्रकारचे वायू असतात. मग त्या वायूंचं नियंत्रण इथे असणारा वायू आणि मग वायू तत्वाची देवता म्हणजे श्री हनुमानजी यांचे आपण खूप आभार मानतो. त्याद्वारे आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि वायू तत्व आपल्या शरीरातलं व्यवस्थित काम करायला लागतं. मग वायुतत्व जेव्हा व्यवस्थित काम करतो त्यावेळेस म्हणजे साहजिकच तुमचं ह्या अनाहत चक्राशी संबंधित तुमची फुफ्फुसं, मग फुफ्फुसांचे तिथले सगळे सूक्ष्म अवयव, मग तुमचं हृदय जो एक महत्त्वाचा स्नायू आहे, तुमचं हृदय पण छान काम करायला लागतो आणि जी रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया आहे ती हृदयाद्वारे व्यवस्थित व्हायला लागते. आणि जेव्हा आपण रेकीच्या ध्यानामध्ये हे सातत्याने त्यांचे आभार मानत असतो त्या ऑर्गन्सचे, त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की आपला खरंच आपला अवयव छान काम करतोय. तर हे झालं वायुतत्वाशी संबंधित. मग चौथं पुढचं चक्र आहे ते आहे कंठाच्या मध्यस्थानी विशुद्ध चक्र, जे आकाश तत्वाशी संबंधित आहे. आता आपण काय करतो, रेकीचं ध्यान करताना आपण आकाश तत्वाशी संबंधित असलेली बुद्धीची देवता देवी सरस्वतींना आपण कल्पनेमधनं कंठाच्या मध्यस्थानी बघतो. मग विशुद्ध म्हणजे इथून आपण जे काही अन्न ग्रहण करतो ते पुढे शुद्ध होऊन पुढे ढकललं जातं आपल्या अन्नमय कोशामध्ये, म्हणजे लाळेद्वारे त्याच्यात लाळ मिक्स होते आणि मग ते पुढे जातं. म्हणून ते विशुद्ध चक्र जे शुद्ध करतं प्रत्येक गोष्ट. मग शुद्धता अजून कशामध्ये आली? आपल्या विचारांमध्ये. जेव्हा रेकी आपण सातत्याने घेतो तेव्हा विचारांमध्ये शुद्धता येते, आपल्या वागण्यामध्ये शुद्धता येते, आपल्या बोलण्यामध्ये शुद्धता येते आणि आपल्या पवित्र मनुष्य योनीचं आपण कल्याण करायला लागतो जेव्हा आपण चांगलं सगळ्यांचा विचार करतो. तर आपल्या विचारांना सक्षम करणारं विशुद्ध चक्र जे आकाश तत्वरूपी बुद्धीची देवता देवी सरस्वतींचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात.
आणि एक चांगला वक्ता होण्यासाठी किंवा आपल्याला जर वाटत असेल की आपण आपल्या स्वतःला एक्सप्रेस करू शकत नाही आहे, काही ठिकाणी आपल्याला बोलता येत नाही, तर त्यासाठी ह्या चक्रावर काम करण्याचं गरज आहे. ह्या चक्रावर रेकी घेणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही इथे कल्पना करता की देवी सरस्वती इथे विराजमान झालेल्या आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत आणि तुम्ही बीजाक्षर हमचं जेव्हा सातत्याने उच्चारण करता तर त्यावेळेस तुम्ही आपोआपच एक्सप्रेस करायला लागता स्वतःला. आपण बऱ्याच ठिकाणी आपल्या स्वतःला एक्सप्रेसच करत नाही, तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, तर आपण एक्सप्रेस करायला लागतो आणि आपल्याला देवी सरस्वतींचे आशीर्वाद मिळायला लागतात. त्याद्वारे आपल्याला विविध शास्त्रांचं ज्ञान व्हायला लागतं. तर असं हे महत्त्वाचं चक्र आहे, विशुद्ध चक्र. मग त्याच्या पुढचं चक्र आहे ते आज्ञाचक्र आहे. ते तुमच्या दोन भुवयांच्या मध्ये आहे. आज्ञाचक्र हे संबंधित आहे तुमच्या सगळ्या गुरूंशी. मग आपल्या रेकीमधले सगळे गुरु, सगळे ग्रँडमास्टर, त्यांचे आपण आभार मानतो. डॉक्टर मिकाओ उसुई, वासंतीताई, ज्यांच्यामुळे आपल्याला हे रेकीचं ज्ञान मिळालं आहे. मग सातत्याने जेव्हा आपण त्यांचे आभार मानतो त्यावेळेस त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. आणि त्याचबरोबर बाकी आपले आध्यात्मिक गुरु, मग त्याच्यात दत्तगुरु माऊली, श्रीपाद श्रीवल्लभ, मग श्री गजानन महाराज, साईबाबा, अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. त्यांचं स्मरण करून आपण ह्या चक्रावर काम करतो तर आपल्याला जाणवतं की आपल्या गुरूंचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. आणि हे चक्र आहे ते पवित्र आत्म्याशी संबंधित आहे. असं म्हणतात की आपला ज्योती स्वरूपातला पवित्र आत्मा आणि त्या पवित्र आत्म्याद्वारे आपण परमतत्वाशी एकरूप व्हायला लागतो. मग पवित्र आत्मा म्हणजे आत्म्याला काय आहे? आत्मा चिरंजीवी आहे. आपलं हे शरीर नश्वर आहे. तर आपण वेगवेगळे जन्म घेत असतो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे शरीर आपल्याला मिळत असतात. तर हा जन्म आपला खूप छान आहे की खूप भाग्यवान लोकांना हा जन्म मिळतो, मनुष्य जन्म. तर ह्या जन्माचा आपण सार्थक करायला शिकतो जेव्हा आपल्याला वैश्विक शक्तीचे ज्ञान मिळते आणि विविध विज्ञानमय कोशाद्वारे आपल्याला विविध शास्त्रांचं ज्ञान व्हायला लागतं. मग त्याच्यामध्ये तुम्ही योग म्हणू शकता, प्राणायाम म्हणू शकता, विविध शास्त्रांचं म्हणजे स्वरविज्ञान, त्याचा आपला अभ्यास सुरू आहे. चंद्रनाडी, सूर्यनाडीचा अभ्यास मी घेते आहे तुमचा. मग त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला विविध ज्ञान मिळायला लागतं. असं काही नाही की मला एकटीलाच हे ज्ञान होतंय, तुम्हालाही काहीतरी छान कळेल की अरे कुठलंही छान स्तोत्र म्हटल्यामुळे अजून ऊर्जेमध्ये वाढ होते. मग त्याच्यात गणपती अथर्वशीर्ष आपण सातत्याने म्हटलं तर आपल्याला लक्षात येतं की आपली बुद्धिमत्ता खूप छान काम करते.
किंवा देवी सरस्वतींचं जेव्हा स्तोत्र म्हणता तुम्ही, तर त्यावेळेस देवी सरस्वतींचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. किंवा विष्णू सहस्त्रनाम जरी आपण म्हटलं तरी श्री विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. असं हे महत्त्वाचं चक्र आहे आज्ञाचक्र. तुमच्या भविष्यातल्या कल्पना निश्चित व्हायला लागतात ह्या चक्राद्वारे. मग याच्या पुढचं चक्र आहे ते आहे सहस्त्रहार चक्र, जे टाळूच्या मध्यस्थानी थोडंसं वर आहे, थोडंसं डोक्याच्या वर आहे ते. तर ते आहे अध्यात्माशी संबंधित. मग अध्यात्म म्हणजे कसं? परमतत्व, शिवतत्व असं मानण्यात येतं की शंकरदेवांनी ही शक्ती पृथ्वीवर आणली आणि मग तिचा हळूहळू प्रसार झाला आणि काही वर्षांनी ती लोप पावली, पण ती परत तिचा शोध लागला डॉक्टर मिकाओ उसुईंमुळे. आणि मग नंतर आता लक्षात येतं की अरे ही शिवशक्तीच आहे. मग जेव्हा सातत्याने आपण शिवशक्तीचा ध्यास घेतो, तेव्हा त्या शिवशक्तीचं आपण रोज स्मरण करतो, रेकीचे ध्यान करतो, त्यावेळेस डायरेक्ट आपल्याला शिवशक्तीचेच आशीर्वाद मिळायला लागतात. तर असं आहे महत्त्वाचं हे चक्र आणि जे अध्यात्माशी संबंधित आहे. मग अध्यात्म म्हणजे एक्झॅक्टली असं नाही आहे की तुम्ही खूप देवदर्शन वगैरे करता, पण तुमचे जे काही भाव आहेत, तुम्हाला वाटत असेल की ठीक आहे माझं मी एक 5 मिनटं जप करते, मला तेवढं वाचते, मी पोथी वगैरे नाही वाचणार, ती पण साधना आपली खूप छान व्हायला लागते. मग त्याचबरोबर कोणी म्हणेल की बाबा मी क्लास घेत असेल ट्युशन, तर त्याच्यामध्ये मी देवत्व बघते त्या मुलांमध्ये, तर ते पण तुमचं छान व्हायला लागतं. तर असं हे सहस्त्रहार चक्र. आणि मग त्याच्यामध्ये आजकाल आपण बघतो की आता तरुण पिढी, जसं त्यांना मान्य नसतं की सतत पूजा करणं, पोथी हे, पण काही चांगल्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडायला लागतात जेव्हा ह्या चक्रावर काम होतं. असं हे महत्त्वाचं चक्र आहे आणि ह्या चक्राद्वारेच आपण शिवतत्वाशी, परमतत्वाशी एकरूप व्हायला लागतो. अशा ह्या आपल्या शरीरातली 7 चक्र आणि त्याचा संबंध आहे पंचकोशांशी, जो मी आत्ता सांगितलं पंचकोश, पंचकोश नाही पंचतत्व, आणि मग त्याच्यावर आधारित आहे आपला पंचकोश. आता पंचतत्वांचे आपण आभार मानतो त्यावेळेस आपल्याला काय लक्षात येतं की अरे माझं दिवसेंदिवस कार्यक्षमता वाढतीये आणि मग त्याद्वारे आपला पंचकोश छान काम करतो. पंचकोश म्हणजे कुठला? अन्नमय कोश. मग जसं अन्न खातो त्याप्रमाणे आपले प्राण व्हायला लागतात, तो आहे प्राणमय कोश. मग त्याच्यावर आधारित आहे आपला मनोमय कोश. ज्या प्रकारचं तुम्ही अन्न ग्रहण करता त्याप्रमाणे तुमचं मन तयार होतं, तो आहे मनोमय कोश. आणि त्याच्या पुढे आहे विज्ञानमय कोश. जेव्हा तुमचा मनोमय कोश जागृत होतो, तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी अजून कराव्याशा वाटतात.
तर तो आहे तुमचा आनंदमय कोश. आपण कुठली एक गोष्ट केली, आपल्याला त्यात जर आनंद नसेल तर आपल्याला त्रास होतो. पण एखादी छोटी गोष्ट तुम्ही करा मन लावून, तुमची आवडीची जी असेल ती, आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळतं की अरे मला खूप छान वाटतंय आतनं. म्हणून वैश्विक शक्ती आपल्याला प्रेम करायला शिकवते आपल्या स्वतःवर, आपल्या क्रिएटिव्हिटीवर, आपल्यामधल्या चांगल्या गुणांवर, आजूबाजूला आपल्या असणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर आपण वैश्विक शक्तीमुळे प्रेम करायला लागतो. मग विज्ञानमय कोश आपला जागृत होतो. जो विज्ञानमय कोश म्हणजे विविध शास्त्रांचं ज्ञान तुम्हाला होतं आणि चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडायला लागतात. मग पुढचं चक्र आहे, पुढचा कोश आहे तो आहे आनंदमय कोश. जेव्हा विज्ञानमय कोशाची पूर्तता होते तर त्याद्वारे आपला आनंदमय कोश पण खूप छान काम करायला लागतो. मग आनंदमय कोशामध्ये आहे जसं तुम्ही आता तू भरपूर आनंदमय कोशामधली व्याख्या खूप मोठी आहे की जसं तुम्हाला वाटत असेल आपल्या घरातल्या लोकांसाठी 4 पदार्थ छान केल्यावर खूप आनंद होतो, तो तुमचा आनंद असेल. किंवा एखाद्याला वाटतं मी पेंटिंग केल्यावर मला तो आनंद आहे, किंवा एखाद्याला वाटतं की बाबा माझ्या एखादी जवळची मैत्रीण भेटली की त्याच्यामध्ये ती आनंदमय कोशामध्ये असू शकते. किंवा तुम्ही अध्यात्माचं काही करत असाल तर ते एखादं तुमचं पारायण झाल्यावर तुम्हाला तो आनंद मिळतो, that is आनंदमय कोश. किंवा देवाचा आपण नैवेद्य करून सगळा दाखवला की आपल्याला असं वाटतं वाह मी छान आता नैवेद्य दाखवलाय आणि मला आहे भगवंताची कृपा, तर मग तो काय झाला तुमचा आनंदमय कोश. लक्षात आलं का तुला अर्चना? तुला हसतीये म्हणजे आलंय लक्षात. <laughs> बऱ्याचशा गोष्टी असतात अशा की आपल्या लक्षात येत नाही की आपल्याला नक्की कशामुळे आनंद होतोय. आपण ॲक्च्युली आपल्याकडे काय नाही आपण तेच बघत बसतो, काय आहे याच्याकडे आपण लक्षच देत नाही. आपल्याकडे काय आहे आपण जेव्हा हा विचार करतो किंवा लिहून काढतो तेव्हा आपल्या लक्षात येतं अरे वा माझ्यासारखी सुखी मीच आहे. म्हणजे या जगामध्ये इतकी लोकं आहेत की ज्यांना खूप त्रास आहे, ज्यांना अपंगत्व आहे, जन्म झाल्या झाल्याच ज्यांना अपंगत्व असतं, मग ज्यांना अनाथ असतात, आपलं म्हणणारं कोणी नसतं. मग रेकीमध्ये आपल्याला काय शिकतो आपण की सगळ्यांवर प्रेम करा, आपल्या स्वतःवर तर करा पण तुमच्या समोरच्या प्रत्येकावर तुम्ही प्रेम करा. अशी आहे वैश्विक शक्ती आणि तिचा संबंध आहे पंचकोशाशी, पंचतत्वाशी. मला असं वाटतं की माझ्याकडनं मी तुम्हाला आत्ता 7 चक्रांची माहिती दिली आहे. तुमचं काही असेल डाऊट याच्याबद्दल काही विचारायचं तर नक्की तुम्ही विचारा, मला अनम्यूट करून विचारा तुम्ही.
डाऊट काही नाही, खूप छान समजवलं.
लक्षात आलं का तुला अर्चना सगळं?
हो.
बरं. रुपाली, तुला काही डाऊट आहे का?
फक्त एक हे मी तुम्हाला मेसेज टाकलेला बघा, meditation च्या वेळी थोडस वेगवेगळे चित्र दिसतात.
हो हो हो. कसे चित्र दिसतात तुला, काय दिसतं?
म्हणजे चेहरे स्पष्ट नाही दिसत, पण चेहरे दिसतात मला.
ओके, बर. एखाद्या वेळेस पटकन क्लिक होणार आहे तुला. आता जेव्हा तू रोज ध्यान घेतीयस ना, एक ठराविक दिवसानंतर तुझं ते पिक्चर क्लिअर होईल. आरोही, आलीस का घरी? पोचलीस का? <laughs> बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हो, आत्ताच आले.
कसं सुरू आहे तुझं कॉलेज? कॉलेज नाही, आत्ता टेस्ट सिरीज आहे.
कॉलेज तर नाही.
हां, टेस्ट सिरीज आहे. बरं बरं.
प्री बोर्ड चालू झालेत कालपासूनच.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. छान, तुला all the best. Test series सुरू झाली आहे ना तुझी?
Thank you.
Yes, छान कर अभ्यास मस्त.
हो.
आणि रुपाली, तुला काही विचारायचं आहे का? रुपाली, तू तुझा अनुभव सांगितला तर मला छान वाटेल. हिला आत्ता म्हणजे ते स्पष्ट होईल काहीतरी. चेहरा, हां म्हणजे.
नाही, मला असा अनुभव नाही, पण खूप दिवसांनी माझं डोकं शांत झालं. म्हणजे माझ्या डोक्यात खूप प्रश्न होते. आवाज येतो का?
हो, येतोय आवाज रुपाली.
तर आहे ना, मला असं रात्री शरीर झोपायचं पण मन नव्हतं झोपायचं. मन नुसतं घरात फिरत राहायचं. पण काल शरीर आणि मन दोन्ही झोपलं होतं पहिल्यांदा. खरंच सांगते, ते सकाळी तुम्हाला मी सांगणार होते, पण ते सारखं घरात कोणी ना कोणी येतं ना, म्हणून राहून गेलं.
बरं, ठीक आहे ठीक आहे. रेकीची काल तिची दीक्षा दिली.
त्यामुळे मी शरीर झोपतं,
हां, तर त्याचा अनुभव ती सांगते आपल्याला रुपाली. नाही, ही आत्ता जसं म्हणते की अर्चना, तिला काही असे चेहरे दिसतात, तर ते तू मला जो तुझा अनुभव सांगितला तो तू सांगू शकशील का? तुला चेहरा दिसायचा तू सांगत होतीस मला रुपाली.
ते चेहरा झोपेत तर नेहमीच दिसतं, रोजच दिसतं, तुम्ही रोजच दिसता मला. पण मी गेस केलं तर तुम्ही आहात. मी अक्षरशः ना, आणि
नाही, तू जे म्हटली की मी माझा व्हिडिओ तुला दिसण्या अगोदर तुम्हाला म्हटली की
हो हो, अगोदरपासून, व्हिडिओ तर नंतर मिळाले. मी मंदिरात जाते ना, मंदिराच्या समोर बसते ना, शिवलिंगाच्या समोर, तेव्हा मी माझ्या मैत्रिणींना पण सांगितलं. आणि काल मी माझ्या मैत्रिणींना सांगितलं की मी असं असं त्या ताईंना भेटले, म्हणजे ऑनलाईन, तर त्यांना खूप आराम झाला. आणि एवढ्या वर्षात पहिल्यांदा मी शरीर झोपायचं, मन नव्हतं, मनात असं काही ना काही विचार चालले, शांत वाटलं मला.
अच्छा अच्छा,
खूप शांत, फ्रेश, खूप फ्रेश वाटलं.
चांगलं आहे, खूप छान वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागलेले आहेत. आणि आरोही, तुला काही वेगळा जाणवतोय का फरक? आरोही?
हो, ऍक्च्युली रेकीच आता बंद केल्यापासून परत ते सुरू झालंय. लाईक आता पण माझं लाईक स्टेबिलिटी परत गेली आणि परत ते सगळं हललं परत.
असं नको करूस हां, आजपासनं परत जॉईन कर आणि उद्या आहेच आहे घरी, तर येऊन जा घरी नक्की.
हो, येईल नाही उद्या नक्की येईल ते.
रेकी meditation आहे. हां, तर ॲक्च्युली
हो, येईल.
रेकी जे जे सोडतात त्यांना एक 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 तब्येतीच्या पण तक्रारी सुरू होतात, मानसिक शारीरिक व्याधी म्हणजे त्यात तो पण त्रास व्हायला लागतो. तर मी सगळ्यांना सांगते की सगळ्यात मोठी व्याधी आपल्या मनाची व्याधी आहे. तर मनाला आपल्या सक्षम ठेवायचं असेल तर रेकी रोज घ्या. जरी माझ्यासोबत तुम्ही जॉईन नाही झाला तरी तुम्ही माझे व्हिडिओ असतात त्याच्यावरनं रेकी करा. तर हे खूप गरज आहे. आणि आता तर तुझी एक्झाम आली आहे, त्यामुळे आरोही अजिबात एनर्जी लेवल डाऊन नाही होऊ द्यायची. तर नेहमी रेकी घ्या आणि छान त्या वैश्विक शक्तीचा ध्यास घ्या सगळ्यांनी. आणि नेहमी म्हणायचं की नाही, मला भरपूर आशीर्वाद मिळत आहेत ह्या रेकीचे. तुम्ही जेव्हा असं म्हणता तेव्हा ती खरंचच रेकी ऊर्जा तुमच्यावर शक्तीचं काम करते. मनामध्ये अजिबातच कुठल्याच नकारात्मक ऊर्जा येऊच द्यायच्या नाही. जिथे तुम्हाला वाटेल की नाही मला कंटाळा आला आहे, बोर होतं आहे काय, तर तुम्ही लगेचच रेकी, तुम्ही कुठलीही तिची माहिती काढा, काहीही काढा, ते वाचत बसा. आपले माहितीचे व्हिडिओ असतात, अनुभवांचे व्हिडिओ असतात. अनुभव आपण ते व्हिडिओ जरी आपण बघितले तरी आपल्याला एक प्रेरणा मिळते की लोकांचे काय काय अनुभव आहेत. आता जेव्हा आपल्याकडे व्हॉट्सॲप ग्रुप फॉर्म केला 4 वर्षापूर्वी, तेव्हा आपल्यातले रेकी मास्टर खूप जण त्यांचे अनुभव लिहून पाठवायचे. म्हणजे दर एक 2-3 दिवसाला तर अनुभव असायचाच कोणाचा ना कोणाचा. आता ते प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. आता सहसा कोणी पाठवतं नाही तर नाही पाठवत म्हणजे अनुभव. पण अनुभव शेअर केलं की काय होतं, लोकांचं म्हणजे या शक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आणि लोकांना काय वाटतं की फक्त आजारपण आहे आणि आजारपणासाठीच ट्रीटमेंट करण्यासाठी रेकी आहे. माझं म्हणणं आजारपण नाही आहे, आपला सगळीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. आपल्याला आहे त्या गोष्टीत आपण आनंदी राहायला लागतो जेव्हा आपण रेकीची दीक्षा घेतो. आणि तो 7 चक्रांचा अभ्यास तर आहेच आहे आणि त्याच्या मागे आहे सायन्स. म्हणजे असं जसं आरोही आहे, सायन्सची स्टुडंट आहे ती, तर त्याच्या मागे आहे पूर्णपणे सायन्स, युनिव्हर्सल फोर्स आहे हा. आणि तो युनिव्हर्सल फोर्स जेव्हा आपण रोज त्याला कॉल करतो त्यावेळेस त्याचे ब्लेसिंग्ज आपल्याला मिळायला लागतात त्या फोर्सचे. इतकी छान अशी ही शक्ती आहे, चैतन्यरूपी ही शक्ती आहे आणि तिचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. आता मी जे 7 चक्र सांगितले किंवा पंचतत्वांची माहिती दिली तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर मला विचारा, म्हणजे मग मी सांगते.
नाही. तुम्ही ते बोलता ना, भरभरून आशीर्वाद मिळतात. मला कधीतरी लो फील झालं ना, तर मी हेच वाक्य बोलत असते, नाहीतर तुमचे व्हिडिओ लावून ऐकत असते.
खूप खूप आभार तुझे अर्चना. मला बरेच जण सांगतात फोन करून की ताई तुम्ही जेव्हा म्हणता ना की भरभरून आशीर्वाद मिळत आहेत, दत्तगुरु माऊली किंवा स्वामी समर्थपणे पाठीशी उभे आहेत, तर आम्हाला ते जाणवतं. तर ॲक्च्युली मला असं वाटतं की खरंच आपल्या पीस रेकी फॅमिलीमधल्या प्रत्येकासोबत दत्तगुरु माऊली आहे आणि स्वामी समर्थांचे भरभरून आशीर्वाद सगळ्यांना मिळतात. सगळ्यांनाच छान देवदर्शन. मला असं वाटतं ज्यांनी ज्यांनी रेकीचे अट्युनमेंट घेतल्या, खूप वर्षापासून तुमच्या राहिलेल्या इच्छा, मला असं वाटतं पृथ्वी तत्व स्वरूपामधल्या देवदर्शन आपलं व्हायला लागतं जेव्हा ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळतात. तर दर्शनच असं नाही, पण बऱ्याचशा मनातल्या इच्छा असतात नवीन गोष्टी काही करण्याच्या वगैरे, तर त्या गोष्टी पण आपल्या घडायला लागतात जेव्हा तुम्ही रेकीची दीक्षा घेता. <clears throat> इथे आत्ता आपण इथे मी व्हिडिओ बंद करते.